जोरदार टाळ्या पाहिजे आपल्या सगळ्यांच्या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बघा, वारकरी संप्रदायासाठी हा देखावा आपल्या सगळ्यांसाठी आम्ही आणलेला आहे. सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे खाली. जोरदार टाळ्या पाहिजे आपल्या सगळ्यांच्या, जोरदार. गणेश आराधनेसाठी, गणेश वंदनेसाठी.
हॅलो.
पंचश्री भालेराव प्रेझेंट अँड सिद्धार्थ हा गणेश वंदना आम्ही आपल्या सर्वांसाठी सादर केली होती.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम.
सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे.
साहेबांचं आगमन झालेलं आहे. जे उभे आहेत त्यांनी कृपा करून स्थानापन्न होऊन घ्या. साहेबांचं आगमन झालेलं आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. आपल्या सर्वांचे लाडके सिंगम आमदार माननीय श्रीयुत रमेशजी कदम यांचं आगमन झालेलं आहे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांतर्फे मी आप- साहेबांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. आगतम स्वागतम सुस्वागतम.
हॅलो,
आपल्या सर्वांचा लाडका आमदार माननीय श्रीयुत रमेशजी कदम यांचे सहर्ष सहर्ष स्वागत.
लाडके आमदार, आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार
आपल्या मोहोळचे लाडके आमदार.
लाडके रमेश कदम साहेब यांचे झाले पाहिजे. जे बोलतो ते करतो, मात्र करतो तेच बोलतो म्हणणारे आपल्या मोहोळचे सिंगम आमदार रमेश कदम साहेब लोकसभेसाठी तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन आपली भूमिका आहेत. तर आपण सगळ्यांनी आपण सगळे सगळे साहेबांच्या सोबत राहून हे आज आपल्याला दाखवून द्यायचं आहे.
स्टेजवरची गर्दी गर्दी कमी करा पोलीस. माझ्या पोलीस बांधवांना विनंती आहे की त्यांनी इकडे येऊन गर्दी कमी करायची आहे. आपल्या सर्वांचा लाडका आमदार माननीय श्री रमेश कदम साहेब यांचे सहर्ष सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती आहे की त्यांनी स्थानापन्न होऊन घ्यायचे. साहेब सांगतायत, सर्वांना विनंती आहे की त्यांनी साहेब या इकडे, या साईडला या.
शांतता राखायची आहे. सर्वांचं मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत. बसून घ्या. आमचे तुमचे सिंगम साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
स्टेजच्या उजव्या साईडला जी गर्दी आहे ती कमी करा. माझ्या बांधवांना विनंती आहे, आतमध्ये आपण बसण्याची व्यवस्था केलेली आहे, सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे.
हॅलो, सर्व रमेश बंधू प्रेमींना विनंती आहे. ए दादा, ए दादा, या समोर या, समोर या, समोर या, सगळेजण समोर या.
सर्वांनी आतमध्ये या.
सगळ्याला विनंती आहे, समोर या, समोर चला.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम.
सगळ्यांनी समोर यायचं आहे, समोर समोर. आपणास विनंती आहे, समोर या सगळेजण.
आलेल्या सर्व आमदार रमेश कदम प्रेमी यांना, कार्यकर्त्यांना कृपया हात जोडून नम्रतेची विनंती करतोय, आपण समोरच्या पॅचेस मध्ये जाऊन बसायचं आहे.
या ठिकाणी खुर्च्या आहेत तिकडे, समोर या, समोर, सगळ्यांनी समोर चला.
सर्व माझ्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, कृपया आपण समोरच्या पॅचेस मध्ये जाऊन बसायचं आहे. साहेबांची आपणाला सूचना आहे, साहेबांची आपणाला सूचना आहे, आपण समोरच्या पॅचेस मध्ये जाऊन बसण्याची व्यवस्था करायची आहे.
कृपया आपल्या
हॅलो, महिला मंडळांना जागा सोडा. जे इथे मध्ये थांबले पुरुष बांधव, महिला मंडळांना जागा सोडा, सोडा. हला तिथनं, हला जरा.
ना राहिला आता कुणी ताणला मोहोळ गावाचा
सगळ्यांनी बसून घ्या, बसून घ्या इकडं.
राहिला आता कुणी ताणला
साहेब आपल्याला विनंती करतात,
खुर्च्या रिकाम्या आहेत,
आपण समोर बसून घ्यायचं आहे.
पाठीमागं खुर्च्यांची व्यवस्था आहे.
आमदार साहेबांनी हाक दिली आहे, आमदार साहेबांनी जो मागेल त्याला मिळेल पाणी,
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे.
चला पुढे चला.
जो मागेल त्याला मिळेल पाणी, मिळेल पाणी, मिळेल पाणी, मिळेल पाणी. सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी मध्ये व्हा आणि मागे जा, मागे भरपूर जागा आहे.
हे पहा कार्य.
सगळ्यांचे हात दिसले पाहिजे बघा, वरती हात सगळ्यांचे, दोन्ही हात दिसले पाहिजे आणि साहेबांसाठी.